हे बघा, आज बनवणार आहे मस्त आपण कांदा भजी. बघा हो का कशी बनली आहे, मस्त एकच नंबर आहे कुरकुरीत. हे बघा, बघू शकता तुम्ही कशी मस्त बनली आहे, भन्नाट अशी चवीला चांगली, हॉटेलपेक्षाही नंबर 1 भजी झाली आहे. चला तर मग रेसिपी पाहूया, कसं बनवायचं ते बघूया. हे बघा, असं लांब लांब कांदा चिरून घ्यायचा असं. हे बघा, असं कांदा कापून घ्यायचा चिरून. मग त्याला आमच्याकडे कोणी कोणी कोंबड कांदा पण म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंट करून मला सांगा. आणि हे का ह्याला आता मीठ लावून, चवीपुरतं मीठ लावून चांगलं असं चोळून घेऊ. हे बघा, असं मस्त व्यवस्थित मीठ लावू. ह्याला पाणी नाही टाकायचं, पाणी टाकलं ना हे जास्त पाणी होतं. हे बघा, आता चोळून चोळून ना ह्याला कांद्याला मीठ लावून झालंय. हे बघा, बघू शकता तुम्ही पाणी सुटलं चांगलं. ह्याला एक 5 मिनटं असंच मुरू देऊया. चला तर मग आता मस्त असं आपले भजी बनवण्यासाठी आता 5 मिनटं झाले, कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं. हे बघा, आता आपण ह्याला जितकं लागते तितकं बेसन टाकून घेऊया. जास्ती नाही टाकायचं, जितकं लागते तितकंच टाकायचं आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलंय, 2 चमचा बेसन टाकलंय आणि हे तिखट टाकून घेते चवीपुरतं. कसं आपल्या आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्ती करू शकता. आणि असं हातावरती चोळून मस्त, हे बघा, असं हातावरती क्रश करून ओवा टाकून घेते. ह्याच्यामध्ये कसा त्याचा वास कायम राहतो, सुगंध चांगला ओव्याचा. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळं ना जास्ती चोळून चोळून नाही याला कालवायचं पिठाला, असं दर अलगद हातानंच कालवायचं. आणि कसं तर थोडंसं कमी पडलं ना पाणी ओलसर हातानं उगाच थोड्या शिंतोड्या द्यायच्या पाण्याच्या. हे असं हातानं मिक्स केलं ना चांगलं मिक्स होतं आणि एकजीव होतं. कसं चमच्यामुळं मिक्स होत नाही बरोबर व्यवस्थित. 2 चमचे आपण गरम तेल टाकून घेऊ ह्याच्यात. ह्याच्यात सोडा बिडा टाकायचं नाही, सोडा टाकलं ना भजी तेल पेते, तेलकट होती भजी. गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आता तेल गरम झालं आपलं, आपण ह्याच्यामध्ये आपल्याला जसं पाहिजे तसं आकाराचे भजी टाकून घेऊया.
हे बघा, बघू शकता तुम्ही. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त हाय नाही करायचं. गॅस असं मिडियम ठेवलं ना आपली भजी एकच नंबर होत्या मस्त, खरपूस चांगली भाजते. नाहीतर कसं गॅस फास्ट ठेवला ना वरून करपते, आतून कच्ची राहते. त्याच्यामुळं अशी कुरकुरीतच होऊ द्यायची कांदा भजी, एकदम एकच नंबर लागते चवीला खायला. चला आता आपली भजी तळून झाल्या साईडला काढून घेऊया. हे बघा कलर कसा मस्त आलाय, सुरेख एकच नंबर. हे बघा असं मी आता दुसरे पण असेच काढून घेते. त्यापेक्षा भारी झाली ना, दिसते ना एकच नंबर. हे बघा मस्त असं खमंग असं कुरकुरीत असं ही आपली कांदा भजी तयार आहे, खेकडा भजी. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त सगळं आतून मस्त भाजले, कच्चं पीठ नाही काही नाही. आजची ही कांदा भजीची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. आणि कसं माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.